गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि मी साडी बिडी घालून मस्त अशी तयार झाले. म्हणजे आज असंच म्हणलं साडी घालावं, सागर पण घरी म्हणलं थोडेसे व्हिडिओ पण काढणं होईल. आणि आता देवपूजा झाली, दूध तापायला ठेवलं, श्रीला दूध घेतलंय, अजून तीही उठलेलीच नाहीये, फक्त दूध थंड करावं लागेल. आणि त्यात नॉर्मल साखर मी टाकतेच. आजची कामं ना म्हणजे मी पटपट आवरायचं चाललंय. आता दिवसभर परत कामात पण जातो आणि गरम पण खूप होतंय. रात्री वाटत होतं जरा थोडासा पाऊस येईल वाटलं, पण नाही आला. तर गावाकडून आल्यापासून मी लॉक्स काढला नव्हता. <laughs> त्या दिवशी आल्यानंतर पण खूप असं थकल्यासारखं वाटत होतं का आता गाडीवर आलतो, त्यामुळं तेव्हा तेव्हा पण नाही काढला, आता काढला. म्हटलं चला सकाळ सकाळी सुरुवात करावी लवकरच. तर आता आवरते पटकन, श्रीला उठवते आणि त्यानंतर थोडंसं बाहेर जायचंय आज. आज म्हणजे रोजच असं नाही की आज म्हणलं उन्हाच्या आधी थोडं सामान घेऊन यायचं होतं, तर ते पण घेऊन यावं. माझ्याकडून चूक झाली आहे,
काय काय आलं?
मोबाईल फुटलाय, आयफोन खरंच फुटलाय.
कोणाचा? दाखव. अरे यार,
इस्त्रीला टाकायला कपडे घेऊ का? बाहेर चालत पटकन आवरलं. थोडासा इश्यू झालाय माझ्याकडनं, काल मी सांगितलं नाही, खूप म्हणजे असं मोठा झालाय माझ्याकडनं, हाच मोबाईल फुटलाय. जो शूट करत होतो पाठीमागनं पूर्ण डॅमेज झालाय. तर आता बघू बाहेर, त्यासाठी चाललो आम्ही. निघालो, पण असं वाटतंय खूप खर्च येईल, पण बघू इन्शुरन्स संप आहे, बघू आता.
हे यार काळं काय लागले ग? पिंकी, हे काळं काय लागले?
हा मातीने खराब झाली होय. हा ठीक आहे, चल लवकर बाहेर. हो का, बरं ठीक आहे.
घरातून तर निघालो आयफोन स्टोअरला, म्हणलं बघू आता काय होतंय. पण जात जात ना ट्रॉफिक खूप लागतं, जर वेळेस असंच असतं, लेट जर निघलं तर ट्रॉफिक लागतं. पण आता जरा वाटत नव्हतं, पण थोडंफार लागलंच तरी पण. तर पोचलं. मग सागरला म्हणलं मी घरी थांबते, तुम्ही आणि सिद्धार्थ जावा. तर मग मी तोपर्यंत वरती चालले होते. तर खूप दिवसांनी गेलो आम्ही पण, ते पण सगळे गावाला गेले होते. आले, श्री मँगो खात होती, मजा येत होती तिला खूप. तिला ना जास्त आंबे खाता येत नाहीत अजून, त्यामुळे छोटे छोटे कट करून दिले होते, तर खात होती ती. आणि टिफिन करते तर त्या टिफिन भरायचं चाललं होतं, टिफिन पाठवायचे होते. आणि श्री मस्त असं डायनिंग टेबलवरती बसून आंबा एन्जॉय करत होती.
वरती घे, नॅपकिन वरती घे.
जस्ट घरी आलो. सागर आयफोनच्या स्टोअरला गेले होते, तर तोपर्यंत मी घरी थांबले होते. तिथनं सिद्धार्थ वगैरे गेले सागर, आणि आत्ता घरी आलो, निवांत बसले का तर जेवण वगैरे तिकडे झालं. आणि आत्ता श्रीनं एवढा कहर करते ना, त्यामुळे देवा देवा देवान खेळतीये बघा. श्री नको ग हात लावू. गणपती घेतलाय तिला, गणपती बाप्पा गणपती बाप्पा करत राहते. किती खर्च येईल काय येईल खूप टेन्शन आलंय का तर ना आता ते तुम्हाला दाखवता पण येणार नाही. म्हणजे मा मागचे पूर्ण नाही का स्क्रीन असते ना आपली काचेची मा पाठीमागची, ती पूर्ण अख्खी डॅमेज झाली आहे. तर खूप वेळा मोबाईल पडला पण असं कधी झालं नाही, पण ह्यावेळेस कसं काय माहिती काय असं कसं चुकून झालं की काय झालं काय. एवढा कवर वगैरे खूप मजबूत, म्हणजे कवर खूप छान आहे त्याचा, की असं हे पण नाही की त्यातनं फुटू शकतो. तर तो कसा फुटला तेच समजा नाही, पडला की डायरेक्ट पूर्ण पाठीमागं डॅमेज.
चपात्या ह्या झाल्या आणि त्यानंतर भाजीला पण नव्हतं म्हणलं, ह्यांना सागरला म्हणलं होतं चला बाहेर, तर त्यांचं काय आवरत नव्हतं, थोडंसं काम चालू होतं मोबाईलवरती. तर म्हणलं ठीक आहे तोपर्यंत मी भांडे घासून घेते. पण आजचा दिवस खूप खराब गेला, खूप साऱ्या गोष्टी आहेत ना अशा आज झा कामं पण झाले नाही, त्यात फोन पण पडला, म्हणजे खूप नुकसान झालं आज. मला कधी कधी खूप म्हणजे असं कधी असं घडलं ना की रडायला पण येतं, पण असं वाटलं होतं सागर खूप ओरडतील मला की मोबाईल एवढा मोठा तू फोडला, असा कसा फोडला एवढा महागाचा, पण काहीच बोलले नाही. काही बोल उलट ते बोलले असते तर जरा काय वाटलं नसतं, पण ते जे असं बोलले नाही ना त्याचा जास्त त्रास होतो कधी कधी नाही का. मी त्यांना म्हणायचे हो सब बोल जाऊ द्या म्हणलं, झालंय ते झालंय. तर आता म्हणलं भाजीची वगैरे तयारी करायची होती, तोपर्यंत आधी किचन आवरलं, भांडे वगैरे घासून घेतले. का तर ह्यांना म्हटलं चला पटकन जाऊ, श्री पण झोपली होती आणि तिला उठवायचं हे र खूप रडते परत मग. हा तिला म्हणलं खायला पण घेऊन येता येईल काहीतरी, फ्रूट्स वगैरे पण घरातलं संपले होते.
हा
गाडी पार्क करून चालत चालत मी म्हणत होते दुकान हाय, थांबा थांबा अगो ऐकायचं नाही.
बघू, आपण बघितलेलंच आहे का ते?
हा तेच.
मला ना एका साडीचा ब्लाऊज पाहिजे नव्हता सेम, पण अख्खं अख्खं खूप फिरलो, खूप दुकानं फिरलो, तेही आज भेटलं नाही, त्यामुळं खूप राग येत होता. पण ठीक आहे जाऊ दे. घरी येत येत ना म्हणलं इथला वडापाव खूप छान असतो, जसं आपण घरी बनवतो तिथली क्लिनिंग वगैरे खूप छान असते. तर म्हणलं पहिलं इथला वडापाव घेऊन जावा, का तर मला इथली टेस्ट खूप आवडते आणि खास करून आम्हाला सगळ्यांना तिघांना पण खूप आवडतात वडापाव. तर म्हणलं जेवणासोबत घेऊन जावे थोडेसे, तर घेतले आणि घरी लगेच म्हणलं चला.
नव्हतं, भाजीला आणायला गेले होते, पण माझं पण काम होतं, खूप महत्त्वाचं काम होतं. मला ना त्या साडीवरचा ब्ला असं ब्लाऊज पाहिजे होता सेम, पण एक्झॅक्ट सेम भेटला नाही. एका ठिकाणी भेटलं, पण ते बोलले की सेम असा कलर नाही आहे, मग कलर भेटला. चार ते पाच दुकानं फिरले, घरी आले, नाराज झाले. आणि त्यात मोबाईलचं पण तसं झालं, एवढं डोक्याला एकही काम होत नाही. आणि जाऊ दे यार, भाजी बनवते पटकन, खूप उशीर झाला. श्री झोपली होती, आता उठली आहे. कामाला लावा लागतो.
हम्म.
हम्म हा ना, रोज करत जा.
मदत करावं लागते.
लेट झालाय ना आज, म्हणून
हम्म.
बाहेर गेलतो, खूप वेळ खूप वेळ फिरलो, त्यानंतर आलो आणि आता मी ह्यांना कामाला लावलं. नाही आता जस्ट भाजी केली नाही, ही दुसरी केली आहे मटकीची, गवार सकाळी करण्यासाठी चालू आहे. म्हणलं मॅच तर बघतात, थोडीशी मदत तरी करा म्हणून करतात, असं करतात ते मदत.
हा दुसऱ्या फोनने शूट केला आणि म्हटलं तुम्हाला दाखवावं. खूप सारा मोबाईल डॅमेज झाला होता. फक्त की खरंच म्हणजे ते मोबाईलला काय झालं नाही हे महत्त्वाचं, म्हणजे कॅमेऱ्याला की स्क्रीनला, का तर मी पूर्ण व्हिडिओ वगैरे सगळं ह्याच्यावरूनच शूट करते, नाही तर पूर्ण सगळं बंद झालं असतं. पण ठीक आहे, चूक झाली माझ्याकडनं.